आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
माणदेशात मेंढपाळ समाजाच्या एकजुटीसाठी आणि हक्कासाठी झटणारी मेंढपाळ आर्मी संघटना आता माण तालुक्यात सुद्धा वेगाने सक्रिय होत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नवनाथ हनुमंतराव गारळे साहेब तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय अंकुशभाऊ मुंडे साहेब यांच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांत हुलगे सर आणि सातारा जिल्हाध्यक्ष माननीय रमेशभाऊ तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मेंढपाळ जोडो अभियान तालुक्यात राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत माण तालुक्यातील विविध गावांमध्ये गावभेट दौरा आयोजित करण्यात येत असून या दौऱ्यात माण तालुका अध्यक्ष माननीय हनुमंत भाऊ ढवाण साहेब आणि सरचिटणीस माननीय रणजित भाऊ जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने मेंढपाळ बांधव संघटनेत सहभागी होत आहेत. दौऱ्यादरम्यान मेंढपाळ बांधवांच्या अनेक सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक तसेच पशुपालनाशी संबंधित प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात येत आहे. मेंढपाळांच्या अडचणींची थेट नोंद घेत त्यावर तातडीने तोडगा काढण्यासाठी संघटनेमार्फत सातत्यानं प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन देण्यात आले. या अभियानातून मेंढपाळ समाजात एकजुटीचा संदेश पसरत असून तरुण पिढी देखील संघटनेत मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहे. मेंढपाळ आर्मीने राज्यभर केलेल्या विविध आंदोलनांमुळे शासकीय पातळीवर अनेक प्रश्न मांडण्यात यश मिळाले आहे. त्यामुळेच आता माण तालुक्यातही संघटना आपली मजबूत पकड निर्माण करत आहे. मेंढपाळ जोडो अभियान म्हणजे फक्त सदस्यता नाही, तर मेंढपाळ समाजाच्या अस्तित्वाची आणि सन्मानाची लढाई आहे, असे मत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. मेंढपाळ आर्मी संघटना एकतेचा संदेश देत माण तालुक्यात मेंढपाळ जोडो अभियान जोरात सुरू आहे.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.